नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
मराठा आरक्षण आंदोलनाचा चेहरा बनलेले मनोज जरांगे पाटील हे मोठ्या आंदोलनाच्या तयारीत आहेत. येत्या वीस जानेवारीला ते जालना अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी जे मुद्दे मांडले त्यावर तोडगा काढण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. सरकारच्या शिष्टमंडळाने मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यांनी मांडलेल्या मुद्द्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, पण अजूनही समाधान झालेलं नाही. सोयरे या शब्दावरून सगळं अडलं आहे. सोयरे संदर्भात आम्ही दोन महिने झाले व्याख्या देतोय, पण ते फक्त त्यामधील एक शब्द घेतात. व्याख्येसह सगळे सोयरे शब्द घेतला पाहिजे, अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत आव्हाड यांनी वक्तव्य केलं आणि त्यावरून आता वाद निर्माण झाला आहे. या वक्तव्यावर जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. बाबासाहेबांनी काय केले काय नाही, माझ्या विचारांना मान्यता द्या असं म्हणत नाही. न्यायालयात जातीचा वास येतो असं मी म्हणालो नाही. माझ्या आईला कोणीही पूजेला बोलवलं नव्हतं. चातुर्वर्ण्य समजत गेलो तेव्हा समजलं की आईला पूजेला का बोलवत नाहीत. बाबासाहेबांनी आरक्षण म्हणजे आर्थिक उन्नतीचं साधन ठेवलं नव्हतं. ज्यांना शिक्षण, घर नाही त्यांना प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आरक्षण आहे, असं आव्हाड म्हणाले. अयोध्येत श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारी रोजी होणार आहे. या कार्यक्रमास मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. राम मंदिराच्या या सोहळ्याला इंडिया आघाडीचे नेते जाणार नाहीत. या सोहळ्यास महाराष्ट्रातून शरद पवार, उद्धव ठाकरे यांना निमंत्रण पाठवलं नसल्याचे आरोप झाले होते, परंतु ट्रस्टकडून शरद पवार यांना निमंत्रण आले आहे. शरद पवार यांनी बावीस जानेवारीच्या प्राणप्रतिष्ठा समारंभासाठी आमंत्रण मिळाल्याचं स्पष्ट केलं. ट्रस्टकडून आलेल्या आमंत्रणाबद्दल महासचिव चंपतराय यांचे शरद पवार यांनी आभार मानले आहेत. या संदर्भात पत्र देताना आभार मानताना त्यांनी खोचक उत्तरही दिले आहे. अयोध्येत राम मंदिर प्राणप्रतिष्ठेची तयारी जोरात सुरू आहे. ही धार्मिक बाजू झाली. त्याचवेळी दुसरे सेक्टर सुद्धा ही संधी साधून घेण्यासाठी खूप उत्साहित आहेत. खास करून हॉस्पिटॅलिटी, ट्रॅव्हल आणि टुरिझम सेक्टरला खूप बूस्ट मिळणार आहे. बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर अयोध्येत दररोज येणाऱ्या भक्तांची संख्या लाखोंच्या घरात जाईल असा अंदाज आहे. भक्तांची संख्या वाढल्यानंतर त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी तिन्ही इंडस्ट्रीमध्ये जवळपास वीस हजारपेक्षा जास्त नोकऱ्यांची निर्मिती होईल असा अंदाज आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये नोकऱ्या वाढतील अशी स्टाफिंग कंपन्यांना अपेक्षा आहे. त्यामुळे पुढची वीस ते तीस वर्षे अयोध्येला श्रीरामाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या लोकांची संख्या वाढतच जाणार आहे. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना पक्षाने आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल दिला. हा निकाल शिंदे गटाच्या बाजूने लागला. त्यानंतर ठाकरे गटाने आक्रमक भूमिका घेतली. काल मुंबईतील वरळी डोम इथं ठाकरे गटाने महापत्रकार परिषद घेतली. यात विविध खुलासे करण्यात आले. त्यानंतर आज ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी राहुल नार्वेकर यांच्यावर पुन्हा एकदा निशाणा साधला. राहुल नार्वेकरांनी दिलेला निर्णय सर्वांनी पाहिला आहे असं संजय राऊत म्हणाले.